नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. सर, आज आपण पापळ या गावात आलेलो आहोत. आज या यांना आपण काही औषध टोंपे सरांच्या मार्फत यांना हे समर्थ सक्सेस लाईफ आणि विथॅमॅक्स कॅप्सूल आपण दिलं होतं. आपण त्यांनाच विचारूया की सर, हे औषध तुम्हाला कशा करता दिलं होतं आणि काय रिझल्ट आले. सर, हे तुम्हाला औषध कशा करता दिलं होतं टोंपे साहेबांनी?
संधिवाताकरता.
संधिवात. थोडं मोठ्यानं बोला.
संधिवाताकरता.
बरं, संधिवात तुम्हाला कधी बसून होता?
दोन हजार एक पासून.
दोन हजार एक पासून, म्हणजे तब्बल पंचवीस वर्ष कंप्लीट होत आले.
एक पासून. पंचवीस हा पंचवीस वर्ष.
बघा, पंचवीस वर्षात तुम्ही किती दवाखाने केले?
भरपूर दवाखाने केले.
भरपूर दवाखाने केले. बरं, हे औषध घ्यायच्या अगोदर तुमची कंडिशन काय होती?
खूप परेशान होतो.
परेशान होती.
हां, नाही उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
तुम्हाला उठायत होतं? उठायत नव्हतं.
हां, संडासला यायला त्याला तकलीफ होती सगळी.
बोला बोला, म्हणजे तुम्हाला कळत. संडासला तकलीफ होत होती, चालता येत नव्हतं, शेतात जाता येत नव्हतं.
हा, शेतात जात शेतात जात नव्हतं. आता चालता येतं, फिरता येतं, मस्त चांगलं.
नाही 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 औषध घ्यायच्या तुम्हाला काही काम करता येत नव्हतं.
नाही.
बरं, उठणं बसणं उचलून उठावं लागत होतं का कसं?
नाही, स्वतः बस उठ जाय, पण मग जरा थोडा त्रास होता, चांगला त्रास होता.
त्रास होत होता, उठायत नव्हतं, संडासला बसता येत नव्हतं, वावरात कुठं गावात फिरत जात नव्हतं.
हां. नाही.
बरं, काडी घेऊन चालत होते?
नाही, नुसतं चाललं काडी घेऊन आहो.
ओके ओके. बरं, आता मला सांगा, या औषध घेऊन तुम्हाला किती दिवस झाले?
दीड महिना समजा.
दीड महिना.
दीड.
बरं, औषध सुरू केल्यानंतर तुम्हाला आता काय फरक वाटलाय?
भरपूर फरक वाटू राहिला मला.
भरपूर फरक आहे. आता हिंडताय, फिरताय, बसताय, उठणं चालणं सगळं ओके ओके.
हम्म, मस्त मग फिरता फिरता हो, सर्व सर्व ओके केलं का.
बरं, तुम्ही हे काय सांगू शकता लोकांना, बाबा हे औषध घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायलाच पाहिजे शंभर.
घ्यायला पाहिजे. बरं, हे औषध का घ्यायला पाहिजे?
जे आपला संधिवाचा त्रास भरपूर कमी झाल्यामुळे घ्यायलाच पाहिजे.
बरं, याच्यात काही तुम्हाला असं वाटतं का काही स्टेरॉइड वगैरे आहे?
नाही, स्टेरॉइड वगैरे काय आता वाटत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणत बाबा हे औषध मानवी शरीरासाठी चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
ओके, कॅमेराकडे पण सांगा की औषध घ्यायला सगळ्यांनी पाहिजे.
सगळ्यांनी घ्यायला पाहिजे औषध, खरोखर शंभर टक्के चांगलं आहे.
ओके ओके.